बसवराज सलगर, वीरशैव लिंगायत प्रतिष्ठान सोलापूरच्या वतीने प्रत्येक वर्षी सोलापुरात वधूवर परिचय मेळावा, लिंगायत समाजाचा आणि त्यातील पोटजातींचा वधूवर परिचय मेळावा भरवण्यात येत असतो. हा 11वा वधूवर परिचय मेळावा सोलापुरात लिंगशेट्टी मंगल कार्यालय येथे 14 डिसेंबर 2025 रोजी भरणार आहे. सकाळी 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत साधारण हे वधूवर परिचय मेळावा होणार आहे. आम्ही सर्वांना आवाहन करतो की लिंगायत समाजातील पोटजाती न बघता लिंगायत एकच हे बघावं आणि त्यात आपले वधूवरांची लग्न ठरवण्यात यावीत. ह्या वधूवर परिचय मेळाव्याला Maharashtra, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि विविध राज्यातनं बरेच लोक येत असतात. प्रत्येक वर्षी साधारण 700 ते 800 वधूवरांची नोंदणी होते. वधूवर परिचय मेळावा संपन्न झाल्यानंतर त्यांची जी माहिती आम्ही संकलन फोटोसकट संकलित करतो, त्याची पुस्तिका प्रसिद्ध करून ती पुस्तिकासुद्धा आम्ही वितरित करतो, जेणेकरून वधूंना वरांची माहिती पूर्णपणे मिळावी आणि वरांना वधूंची माहिती पूर्णपणे मिळावी, जेणेकरून त्यांना त्यांच्या सुस्वरूप असा जोडा त्यांना मिळावा असा आमचा प्रयत्न असतो. प्रत्येक वर्षी ह्या वधूवर परिचय मेळाव्याला प्रतिसाद भरपूर प्रमाणात मिळत असतो आणि काही वेळा तर असं आम्हाला निदर्शनास आलेलं आहे की वधूवर परिचय मेळाव्यातच काही लोकांची लग्न जमलेली आहेत. प्रत्येक वर्षी साधारण 100 ते 150 लोकांची लग्न ह्या वधूवर परिचय मेळाव्याच्या निमित्तानं ठरतात आणि ती संपन्न होतात. त्यात लग्न झालेले बरेच लोक आता सुखी संसार करत आहेत आणि ह्या समाजातनं आपल्याला काहीतरी आपल्याला देणं लागतं ह्या भावनेने आम्ही हा कार्यक्रम प्रत्येक वर्षी साजरा करतो आणि ह्या कार्यक्रमाला भरभरून प्रतिसाद द्यावा आणि तुम्ही ह्या वधूवर परिचय मेळाव्याच्या निमित्ताने प्रसिद्धी भरपूर द्यावी असं आवाहन मी वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानच्या वतीने करतो. जय हिंद, जय Maharashtra.
Solapur शहरातील पंचतारांकित परिसरात शेगावकर पार्क, हॉटेल बालाजी सरोवर शेजारी, होटगी रोड, Solapur येथे आपले घर आजच बुक करा. लक्ष्मी residency 2 BHK premium flats. प्रत्येक फ्लॅट करिता स्वतंत्र सोलार सिस्टीम, पार्किंग मध्ये इलेक्ट्रिकल वाहनांसाठी चार्जिंग सुविधा, प्रशस्त वातावरण आणि चिल्ड्रन्स पार्क. खास दिवाळी निमित्त स्पॉट बुकिंगवर मिळवा भरपूर डिस्काउंट. बुकिंगसाठी संपर्क लक्ष्मीकांत इन्फ्रा, 9511263162 आणि 9420890068.